माता लक्ष्मीला खुश करण्यासाठी या सवयींना आजच लावा पळवून. गरुड पुराणात अशा काही वाईट सवयी सांगण्यात आल्या आहेत, ज्यामुळे देव व्यक्तीवर कोपतात आणि त्यांच्यावर अनेक प्रकारची संकटे येऊ लागतात. चला तर मग जाणून घेऊया माणसाने कोणत्या वाईट सवयी टाळल्या पाहिजेत. दुसऱ्याच्या आनंदावर जळू नका. इतरांच्या सुखावर जळणारे काही लोक असतात. गरुड पुराणानुसार त्यांची ही सवय त्यांना आतून पोकळ बनवते. त्यामुळे इतरांचे सुख पाहून त्यांच्यावर कधीच जळू नये. स्वच्छतेची काळजी घ्या. गरुड पुराणानुसार ज्या ठिकाणी स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते त्याच ठिकाणी देवी लक्ष्मीचा वास असतो. तसेच जे खराब आणि अस्वच्छ कपडे घालतात त्यांच्यासोबत माता लक्ष्मी कधीच राहत नाही. अशा लोकांचे संपूर्ण आयुष्य गरिबीतच जाते. त्यामुळे स्वच्छतेची नेहमी काळजी घेतली पाहिजे. पैशाच्या अहंकारापासून नेहमी दूर राहा. असे म्हटले गेले आहे की पैसा जीवनात खूप आवश्यक आहे, परंतु ते सर्व काही नाही. गरुड पुराणानुसार धनाच्या बाबतीत कधीही अहंकार बाळगू नये. किंबहुना संपत्तीच्या अहंकारात माणूस जाणून बुजून इतरांचा अपमान करतो. त्यामुळे त्यांना समाजातही अपमानाला सामोरे जावे लागत आहे. यासोबतच धनाची देवी लक्ष्मीही त्यांच्यापासून दूर जाते. रात्रीच्या वेळी दही खाणे टाळावे. गरुड पुराणात खाण्यापिण्याविषयी देखील सांगितले आहे. गरुड पुराणानुसार दही सेवन करणे आरोग्यासाठी चांगले असते, परंतु रात्रीच्या वेळी त्याचे सेवन टाळावे. रात्री दही खाल्ल्याने शरीरातील ॲसिडचे प्रमाण वाढते, त्यामुळे चांगली झोप लागत नाही आणि अस्वस्थता वाढू लागते.